नमस्कार, मी नंदिनी चौधरी. एक फोडून दाखवते तुम्हाला. आवाज ऐका. गरम गरमच खावा, छान लागतात काय. वाव, हे बघा स्टफिंग स्टफिंग बटाटा वडा मस्तच. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. तळताना वडा एक एकदा फुटतं काय, शिस्तीत तळा, अंगावर तेल उडेल. आज आपण उपवासाचे मस्तपैकी एक नवीन पदार्थ करूया. एक कप शाबू घेतले, छोट्या मिक्सरला एकदम पावडर करून घेऊया. उपवासाचं मीठ, फक्त मिरची फिरवून घेतले, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. हं? हिरव्या मिरचीचं पेस्ट, मीडियम बटाटे शिजवून घेतले. तीन बटाटे मीडियम शिजवून वरचं साल काढून घेतले. आता हे बारीक बारीक खिसणीने खिसून घेऊया. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असला तर कोथिंबीर घालून घ्या. आता हे छान मळून घ्यायचं. एक वाटी शाबू मिक्सरला एकदम बारीक फिरवून घ्या आणि तीन बटाटे मीडियम शिजवून खिसणीने खिसून घ्यायचं. हिरव्या मिरचीचं पेस्ट, चवीनुसार उपवासाचं पीठ आणि आता हे पीठ छान मळून घ्यायचं. लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालून घ्या आणि पीठ मळा. शाबू असतं पाणी ओढून घेतं. वन फोर्थ कप पाणी घालून मळून घेतले. पाणी कमी जास्त लागेल, थोडं थोडंसं घालूनच मळत राहा. हं, झाकून ठेवूया. ओलं खोबरं पातळ काप करून घेतले. मीठ तुम सॉरी हिरव्या मिरच्या तुमच्या चवीनुसार घाला. तिखट कमी आवडत असेल तर मिरच्या दोन घाला, तिखट आवडत असेल तर चार मिरच्या घाला. मीठ चवीनुसार, थोडंसं साखर, मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरला फिरवलेलं एका भांड्यात काढून घेऊया.
काजू बारीक तुकडे केले आणि मनुके. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. आता ह्याला ना बाइंडिंग येण्यासाठी एक छोटासा बटाटा घेतले शिजवून खिसून घाला, म्हणजे ह्याचा गोळा तयार करायला येतो. छोटासा बटाटा घेतले, छान सगळं मिक्स करून घेऊया. टेस्ट बघा, तुम्हाला काय मीठ वगैरे कमी पडलं असेल तर घालून घ्या. पीठ छान मळून घेतले बघा. हं? जरा पाण्याचा हात लावून लावून पीठ मळून घ्यायचं आणि असं मऊ करून घ्यायचं. आणि आता आपण त्याचे गोळे तयार करून घेऊया. त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. बाकीचे सगळे असेच गोळे तयार करून घेऊया. सगळे गोळे करून झालं. आता ह्याचे पण आपण गोळे करून घेऊया. थोडं हातावर असं हातावरच मळून पण घ्यायचं, काय म्हणजे एक जीव करून घ्यायचं. गोल करायचं आणि बाकीचे सगळे असे स्टफिंग भरून घेऊया. अनेकदा असा मोठा गोळा घ्यायचा. जरा बोटाला हवं असेल तर पाणी लावून घ्या. बोटं ना पाण्यात बुडवायचं म्हणजे पटपट होतंय. तेल तापलं काय बघायचं. तेल तापलं, वरलं. तेल कडक तापल्यानंतरच गोळे घालायचं काय. आता तेल कडक तापलं, असं खोलगट कढई घ्यायचं म्हणजे तळायला छान येतं. गॅस मीडियम केले, गॅस मीडियम करून तळा, मोठं करून तळू नका. हं? वर तेल उडवत असं तळून घ्यायचं. सोनेरी कलर आलं, काढून घ्या.
असं सोनेरी कलर येऊपर्यंत तळून घ्यायचं काय, म्हणजे छान लागतं. फोडून दाखवते तुम्हाला. आवाज ऐका, गरम गरमच खावा, छान लागतात काय. वाव, हे बघा स्टफिंग स्टफिंग बटाटा वडा मस्तच. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. शाबूचं पीठ, बटाटा बटाटा खिसूनच घ्या आणि मीठ आणि हिरवी मिरचीचं पेस्ट घाला आणि छान पाण्याचा हात लावून लावून मळून घ्या. असं छान पीठ मऊ मळा म्हणजे वडे छान होतात, एकदम मस्त टेस्टी होतात काय. उप उद्या उपवासाला करून बघा आणि मला नक्की कमेंट्स करा. तुम्ही कुठल्या कुठल्या भागातून पाहता व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. होते बघा. आणि काय करायचं, फिफ्टी पर्सेंट तळून ठेवायचं आणि खाताना परत तळायचं आणि खायचं, पण गरम गरमच खावा, गरम गरमच छान लागतं. वाव, एकदम छान झालंय, मस्तच. गॅस मिडियम ठेवून तळायचं काय, फुल पण ठेवायचं नाही आणि एकदम स्लो पण ठेवायचं नाही. त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी किंवा दही बटाटा. तळताना वडा एक एकदा फुटतं काय, शिस्तीत तळा, अंगावर तेल उडेल.